आपण पाहत आहात LIVE S NEWS. नमस्कार, LIVE S NEWS वर आपलं स्वागत आहे.
अखेर 3 दिवसानंतर सावंतवाडी कंत्राटी सफाई कर्मचारी यांचा संप मागे. गेले 3 दिवस सफाई कर्मचारी यांचा संप चालू होता. पगारवाढ होत नाही यासाठी सावंतवाडी नगरपालिकेचे कंत्राटी सफाई कर्मचारी संपावर होते. त्यांनी 3 दिवस काम बंद आंदोलन केले होते. अखेर आज प्रांताधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या मध्यस्थीच्या माध्यमातून 3 दिवसाचा संप आज मागे घेण्यात आला व नवीन दरपत्रकसह पगारवाढ करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत नेहमी अपडेट. धन्यवाद.
ते शब्द दितात, पण तुम्ही आज आता किती वाजता कामाक लागतले तो डिसिजन घेवचो आसा आनी फटकन तांकां सांगूचो आसा. आमी हेच्यात काय लपवचा ना, आमकां तुमच्याकडनं काही अपेक्षा नाही.
त्यामुळे आपण आता
शहराची साफसफाई जी अडलेली आसा आणि आज गणपती सण आसा तेव्हा तुम्ही अडवणूक करू नका, लगेच जावा आणि तुमचो काय तो डिसिजन तांकां सांगून टाका. करतले तर करतले, तुमकां ह्या मान्य नसत.
बोला मान्य आसा. बोला बोला बोला.
बोला, पटकन बोला.
आणि लगेच ह्या घटकेपासून तुमका कामाक लागूचा आसा, लक्षात ठेवा. आणि तुमका जर जावचीच इच्छा नसत तर तुम्ही मग तुमचं डिसिजन घेऊन मोकळे आसात.
आणि नवीन वेजेसप्रमाणे जो नवीन मान्यता आली तर मला वाटतं ह्याचा पगार किती ड्रायव्हरचा? 949 आणि कामगारांचा 762. ह्या विषयावरती सगळ्यांचं एकमत झालंय आणि नवीन टेंडर 1-2 दिवसामध्ये होतं की हे मधले पैसे कुठे जिरत आहेत त्याच्यावरती पण सखोल अभ्यास करावा लागेल आणि कामगारांचा घामाचा पैसा कामगारांपर्यंतच गेला पाहिजे. त्यासाठी भविष्यामध्ये पुढचाही पाऊल आम्ही त्यांच्या कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय मिळवून देऊ.
करण्यासाठी आपल्या काय सूचना राहतील?
आता तर बघितलं तर लक्षात घ्या, मी 19 पर्यंत नगराध्यक्ष होतो आणि ह्यांचे विषय 20 पासूनचे आहेत, बरोबर ना? मग मागच्या कालावधीमध्ये असं काहीच घडलं नाही, परंतु पुढच्या कालावधीमध्ये हे घडत गेलं आहे आणि भविष्यामध्ये ज्या ठिकाणी कामगारांचा अन्याय होईल त्या ठिकाणी कामगारांच्या बाजूने राहून कामगारांना न्याय देण्याचा कायमस्वरूपी आम्ही प्रयत्न करू. आणि गुरुवारी या संदर्भात प्रांताधिकारी CO यांची एकत्रित बैठक होत आहे. त्या ठिकाणी आम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी माझी लोकप्रतिनिधी म्हणून तिथून चांगला असा निर्णय होईल अशी आशा व्यक्त करतो.
दिवस काम बंद, आजचा तिसरा दिवस. काल ज्यावेळी 10 वाजता विलास जाधव साहेब त्या ठिकाणी आम्ही बसलो, त्या ठिकाणी आले होते. त्यांनी विचारलं तुमचा प्रश्न काय काय आहे, तर आम्ही असं ना असं सांगितलं की जे हे टेंडर आहे 15 महिने टेंडर गप्प का ठेवलं ह्याच्यावर जरा जोर उडवला पाहिजे. तर 15 महिने हे टेंडर आहे ना, ते 15 महिने होत नाही, 2 किंवा 3 महिन्याचं टेंडर होतं, पास होतंय. आणि आम्हाला यांच्यानी तंगून तंगून ठेवलेलं आहे. 15 महिने टेंडरचे झाले. आम्ही ज्या ज्यावेळी बसलो त्या त्या ठिकाणी आम्हाला आज करूया, उद्या करूया, परवा करूया असे आम्हाला सांगत गेले. आणि त्या काल आम्हाला ज्यावेळी विराज जाधव साहेब ज्या ठिकाणी गेटवर आले, आम्हाला असं म्हटलं, त्यावेळी त्यांनी पुढचा विचार चालू केला. आणि आज आम्ही कालपासून आम्ही त्या कामाला लागलो. आज परत आम्ही शनिवारी साळगावकर साहेबांनी, माजी नगराध्यक्ष साळगावकर साहेबांनी सांगितलं की प्रांत साहेबांची आम्ही परमिशन घेतली आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही 12 वाजता सगळ्या कामगारांनी आतमध्ये जाऊन त्या एकत्र जमून शिष्टमंडळ आम्ही तुम्ही शिष्टमंडळ घेऊन त्याच्याची चर्चा करूया. ती चर्चा प्रांत साहेबांनी तर चांगल्या पद्धतीने केलेली आहे की 23 पासून आम्ही अर्ज करतोय, पण त्या अर्जाचा एकही आम्हाला कोणी साथ दिलेली नाही असं असं मी म्हणून. आणि परत आमची बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सगळ्या गुरुवारपासून मार्गी लागतील. आमचं ESI card आहे, EPF भरलं जात नाही ते कार्ड आहे, हजेरी कार्ड आहे, या सगळ्या गोष्टी, पगारपत्रक सुद्धा आहे, या सगळ्या गोष्टी गुरुवारच्या नंतर तहसील प्रांत साहेब, तहसील साहेब आमची यांचे शिव साळगावकर साहेबांची बॉडी आणि कामगारांची बॉडी एकत्र येऊन आम्ही तो बारीक सारीक गोष्टीचा पूर्णपणे विचार करणार आहोत पुढे.
आंदोलन आहे, काम बंद आंदोलन, ते तुम्ही मागे घेताय का त्याबद्दल?
हो, आता आमचे प्रांत साहेब, तहसील साहेब, साळगावकर साहेब, आपले बोगटे साहेब आहेत, सावंत साहेब आहेत, विलास जाधव साहेब आहेत आणि सगळे आमचे पत्रकार बंधू आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या याच्यापर्यंत. आणि सध्या एकतर गणेशोत्सवाचा आपला मराठी लोकांचा सगळ्यांचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही आज दिवस रात्र आम्ही काम करून सावंतवाडी शहर पूर्ण स्वच्छ करू.
दिवस रात्र काम
गेले 3 दिवस सावंतवाडी कर्मचारी, सफाई कर्मचारी यांनी गेले 3 दिवस सावंतवाडीमध्ये काम बंद आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. तर आज या ठिकाणी प्रांताधिकारी व स्थानिक प्रतिनिधी यांच्या माध्यमातून या ठिकाणी सफाई कर्मचारी यांनी संप मागे घेतलेला आहे आणि या ठिकाणी आजपासून ते काम चालू करत आहेत. Live S news, Mahesh Lakhe, Sawantwadi.